KNH News 24.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सन्मान्य अजितजी काळे साहेब यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत की स्वातंत्र्याचा साहेब आता हा 77वा स्वातंत्र्य दिन आहे आणि आपण वकील पण आहात आणि शेतकरी संघटनेचंही काम करतात. आपण काय सांगणार, काय वाटतं आपल्याला या देशात शेतकऱ्याची विषयी भूमिका?
खरं वास्तविक जवळपास 77 वर्ष पूर्ण होत आहेत. देशाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असा एक दस्त दिला की त्या दस्ताच्या माध्यमातून ह्या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाला आपले अधिकार काय आहेत, आपली कर्तव्य काय आहेत, त्याला अनुषंगिक ज्या बाबी आहेत, अशा स्वरूपाचं एवढं मोठं काम 77 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे. आणि ह्या खऱ्या अर्थाने याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे की गेल्या 77 वर्षामध्ये खास करून मी शेतकऱ्यांसाठी काम करतोय. वकील जरी आता जवळपास 35 वर्ष उच्च न्यायालयात वकिली करतोय, संविधान माझ्या दृष्टीने गीतेपेक्षाही मी त्याला वरचं स्थान देतो की ज्याच्या माध्यमातून समाज कसा चालला पाहिजे, समाजामध्ये व्यवस्था काय असली पाहिजे. परंतु खेदाने सांगावं वाटतं की आंबेडकरांचं स्वप्न कदाचित स्वप्न राहतं की काय, अशी परिस्थिती शेतकऱ्यांच्या बाबतीत झाली.
असा पुढचा प्रश्न असा विचारायचा, तुम्ही आता सांगितलं की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न बघितलं की सर्व समाजाचा घटकांचा विकास व्हावा आणि लोकशाही या ठिकाणी गुन्ह्यागोविंदानं सर्व समाज या ठिकाणी भारतीय लोक नांदावीत, परंतु या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याला न्याय मिळालेला या ठिकाणी आपल्याला दिसत नाहीत आणि त्यांचं स्वप्न स्वप्नच राहणार नाही. मग आपण असं ठरवलं, असंही ऐकिवात आहेत की शेतकरी संघटना जी आपली, आपण राज्याचे उपाध्यक्ष आहात, आपण आज शेतकरी 26 जानेवारी या ठिकाणी एक वेगळ्या पद्धतीनं साजरा करून आणि एक वेगळा दिन साजरा करणार आहात.
हो, शेतकरी संघटनेने या वर्षीचा एक निर्णय संकल्प असा केलेला आहे की शेतकरी सन्मान वर्ष म्हणून आम्ही हे वर्ष साजरं करण्याचा सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की ज्याच्या माध्यमातून जी अवहेलना शेतकऱ्यांची सध्या चालू आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यांची.
त्यानंतर जे काही रघुनाथदादा पाटील असतील, बबनरावजी काळे पाटील असतील आणि आपल्या सर्व शेतकरी संघटनेसाठी योगदान देणारे आपल्या या देशभर आणि महाराष्ट्रभर या ठिकाणी ते योगदान देत आहेत आणि हा दिवस एक ते त्यांच्या स्मरणासाठी आपण हा शेतकरी दिन म्हणून आणि शेतकरी सन्मान दिन म्हणून आपण साजरा करणार आहात. हा पायंडा यापुढे असा चालू होईल 26 जानेवारीच्या निमित्तानं असं आपल्याला वाटतं का?
आम्ही दरवर्षी एक वेगवेगळा विषय घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय की काही करून समाजामध्ये एक असा एक शेतकऱ्यांना एक भावना निर्माण झाली पाहिजे की आमच्यासाठी पण कोणी लोक आहेत की जे आपला वेळ, आपला पैसा, आपलं सर्व काही लावायला तयार आहेत आणि त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहण्याची त्यांची भूमिका आहे. हा संदेश देण्यासाठी शेतकरी संघटना दरवेळेस नवीन नवीन विषय घेऊन शेतकऱ्यांपुढे जात असते.
आणि मला वाटतं की हा त्यातलाच एक भाग आहे. यावेळेस शेतकऱ्यांचा सन्मान झाला पाहिजे, कारण की आम्ही गेल्या काही वर्षामधलं त्यांची अवहेलना जी पाहतोय, वाईट वाटतं. एवढा प्रचंड श्रीमंत असलेला हा माणूस, परंतु याला समाजामध्ये आता फार वेगळ्या दृष्टीने लोक याच्याकडे पाहायला लागले.
तर शेतकरी आपल्याला, शेतकऱ्यांनाच जीवन आपल्याला 77 वर्षात सुखी झालेलं आपल्याला निदर्शनास येत आहेत.
संघर्ष चाललाय. सुख काय आहे? मला वाटत नाही की सुखाच्या व्याख्या खरंच खूप काही वेगळ्या आहेत, परंतु आताच्या घडीला सामाजिक व्यवस्था पाहता अर्थकारण हे सगळ्यात मोठं सुखाचं कारण आता प्रत्येक घरामधलं झालेलं आहे.
हा, याच्या पुढे जाऊन पुढचा प्रश्न असा येईल की समजा शेतकऱ्यांना आतापर्यंत कायदे शासन सांगते की जी तुमचा खर्च आहे त्या खर्चाच्या हमी जो काही खर्च झालेला आहे त्याच्या दीडपट हमी भाव आपल्याला शासनाचा कायदा करणार होतो. आता 12-14 महिने ऊसाचं पीक सांभाळलं जातं, त्या ठिकाणी कापूस आसन, सोयाबीन आसन, तूर आसन आणि किंवा फळबागे असतील, यांच्या अनेकाला या ठिकाणी आपल्याला त्या लोकांना सर्व शेतकऱ्यांना न्याय, अन्नधान्य पिकवणारा अन्नधान्याशिवाय राहूच शकत नाही आणि अशा अन्नधान्याच्या पीक पिकवणाऱ्या त्या शेतकरी राजाला आपल्याला या ठिकाणी योग्य भाव मिळतोय का?
पहिल्यापासून संघटना ही त्याच विषयावर स्थापन झालेली आहे की शेतकऱ्यांना त्या प्रक्रिया आहे या देशामधली ती अतिशय वाईट आहे, ज्याच्यामध्ये फक्त आणि फक्त शेतकऱ्याची लूट करणं, कारण की हा संघटित समाज नाहीये. हा जर कदाचित संघटित समाज असता तर मला वाटतं की शरद जोशींना आपलं आयुष्य वेचावं लागलं नसतं. त्याच्यानंतर शेतकरी चळवळीमध्ये जी काम करणारी माणसं आहेत त्यांचं आयुष्य असं सगळं घरदार सोडून त्यांना हे उद्योग करण्याची गरज भासली नसती.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का की शेतकरी जर एकजूट झाला तर शेतकरी हा जो काही सगळे विविध संघटना ह्या दबाव आणून त्यांच्या मागण्या मान्य करतात, तर शेतकरी या उद्याच्या होणाऱ्या 26 जानेवारीच्या निमित्तानं जर या ठिकाणी सन्मान दिन, शेतकरी सन्मान दिन साजरा होऊन सरकार शासनावरती दबाव आणून यांना सन्मानाची वागणूक मिळेल एकजुटीनं, असं वाटतं का?
निश्चितच, कारण की जोपर्यंत तुम्ही संघटित होत नाही तोपर्यंत ही व्यवस्था वाकायला तयार नाही. आज तुम्ही कोणताही विषय घ्या, तुम्ही जोपर्यंत लोक रस्त्यावर येत नाही, आपली भूमिका मांडत नाही, सरकार आपलं दायित्व विसरलेलं आहे. सरकारमधली असलेली माणसं त्यांचं जे कर्तव्य आहे, त्यांना जे संविधानिक त्यांच्यावर काही बंधनं ठेवलेली आहेत ते पाळायला तयार नाहीत. त्याच्यामुळं आता तुम्हाला संघटित व्हावं लागेल. संघटित झाल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.
हा येणारा सन्मान दिन, शेतकरी सन्मान दिन 26 जानेवारीच्या निमित्तानं, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपण साजरा करणार आहात, तर हा कितवा सन्मान दिन असणार आहे? हा पहिला समजायचा का?
आमचा हा पहिला सन्मान. आम्ही दरवर्षी एक नवीन योजना घेऊन येतो शेतकरी संघटनेच्या माध्यमातून.
हा,
आता हे वर्ष आम्हाला वाटतं की शेतकऱ्यांचा सन्मान व्हायला पाहिजे, याच्या निमित्ताने शेतकरी सन्मान वर्ष म्हणून आम्ही साजरा करतो आणि त्याची सुरुवात 27 26 पासून करतो.
ओके, धन्यवाद. ओके, धन्यवाद. जय जवान जय किसान.
नमस्कार.